अमरावती पालिकेच्या अखत्यारीत येथील सुमारे 14.5 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते 9 मार्चला ऑनलाईन पद्धतीने महापालिकेच्या सभागृहात करण्यात आले. आयोजित कार्यक्रमाला राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे पाटील, आमदार प्रताप अडसड, आमदार रवी राणा, माजी महापौर चेतन गावंडे, संजय नरवणे, महापालिका आयुक्त देविदास पवार, अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, महिला व बालकल्याण अधिकारी नरेंद्र वानखडे, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर सनकर यांच्यासह मनपा प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महापालिकेद्वारे राबविण्यात येणाऱ्या अनेक उपक्रमांची व प्रस्तावित असलेल्या विविध विकास कामांची माहिती मनपा आयुक्त देविदास पवार यांनी पालकमंत्र्यांना दिली.
जिंकण्याचा विचार केला आणि चांगल्या पद्धतीने प्लॅन करून तो आम्ही तो प्रस्ताव शासनाला सादर केलेला, तर तो यावर्षी जर मिळाला तर.
स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिकेची निर्मिती, डीपी रस्त्यांची कामे, फाउंटन निर्मिती, टाउन हॉलचे नूतनीकरण, ई बसेस प्रकल्प या प्रकल्पांना राज्य शासनाकडून निधी मिळण्याबाबतची मागणी त्यांनी पालकमंत्र्यांसमोर स्पष्ट केली. यावेळी जिल्हा नियोजन आयोजनेतून प्राप्त झालेल्या सुमारे 14.5 कोटी रुपयांच्या निधीतून महापालिकेतील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाचे बांधकाम, ई टपाल सेवा, घनकचरा C&D waste व्यवस्थापन प्रकल्प, जिल्हा नियोजन समिती नाविन्यपूर्ण घटक, मोठ्या प्राण्यांसाठी शवदाहिनी उभारणे, रहाटगाव व संत गाडगेबाबा अभ्यासिका, 15वा वित्त आयोग अंतर्गत उत्तमनगर येथे आरोग्य मंदिराचे बांधकाम या कामांचा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने लोकार्पण व भूमिपूजन करण्यात आले.